हे टाइमपास करण्यापेक्षा नवीन जॉब शोध.
सगळीकडे पाठवलाय बायोडेटा. तुला हवा असेल तर दोन चार देतो.
नको आहेत मला.
नाही म्हणजे तुझा विश्वास बसेल.
उगाच जॉब सोडायची घाई केलीस ना.
तेच ते कळत बसणार आहेस का?
तू चूक मान्य करत नाही ना, हेच मला आवडत आहे.
चहा देतेस का? उपकार होतील.
देते. कारण नसताना स्वर टिपेला नेण्याची गरज नाही.
जास्त बोलतेस हा?
काय जास्त बोलले? आवाज चढवून काय सिद्ध करायचे तुला?
चहा मिळणार आहे का?
मिळेल, पण बिन दुधाचाच.
बिंदुदाचा?
दूध संपलंय.
मला नको चहा.
क्लेमंटी देऊ?
नको म्हणालो ना, कळत नाही भाषा.
अरे काय झालं इतके चिडायला?
दोन वेळा गेलीस ना खाली.
हो, पण कामामुळे नाही राहिलं लक्षात. एक दिवस बिन दुधाचा चहा प्यायला आणि काय फरक पडणार आहे तुला?
मला फरक पडतो. तुम्हाला तडजोड करायला नको सांगू प्लीज. आधीच
काय आधीच जॉब शोध म्हटलं, या चुकीचं काय बोलली? जॉब सुटलेला 2 महिने झाले. घरी बसून ह्या वेब सिरीज पाहण्याचा वेळ लागला ना की मग संपलं सगळं. मग काय, या जॉबमध्ये असं आहे, त्या जॉबमध्ये चमक नाही, इथे असं तिथे तसं. ह्या सगळ्या पळवाटा पुढच्या संसारासाठी धोक्याच्या घंटा आहेत चेतन. म्हणून बोलते, सावरते. या चुकीचं काय?
कमावते म्हणून ऐकून दाखवतेस.
अरे यार, तू असा विचार का करतोयस?
तू बदलली म्हणून मी बदललो.
मी नाही बदलले
हा बोलण्याचा उर्मटपणा येतो कुठून? कमावते म्हणूनच ना.
चेतन.
ओहो बोल.
चूक दाखवणं हा उर्मटपणा नाहीये चेतन.
सूट दिली की सुटता तुम्ही बायका, अक्कल पाजत बसता.
चार भिंतीच्या बाहेर आवाज गेलाच पाहिजे का? कुठलीही गोष्ट टोकाला नेण्याची गरजच आहे का? अरे साधा बिन दुधाचा चहा हा भांडण्याचा विषय कसा काय होऊ शकतो रे? चहा.
लेमन टी छान लागतो.
त्या दिवशी छानच लागला असता, पण चहावरून बोलणं हे तुझं फक्त निमित्त होतं. खरं कारण मी सुटलेल्या जॉबवरून बोलते हा तिखटपणा झोंबला होता. पण अशा वेळी संसारात छान्या बाईंनी बोलायलाच हवं. 2 दिवसापूर्वी ट्रेनमध्ये बाजूला बसलेल्या बाईच्या मासिकेच्या पुरवणीत डोकावून पाहिलं. ड्रग्ज ॲडिक्शनपेक्षा अधिक घातक आहे मोबाईलचं ॲडिक्शन. तेव्हाच घरी येऊन बोलायचं ठरवलं. मोबाईलची बटणं बोटाने दाबून भावना पोचतात का रे? नुसते शब्द पोचतात.
सॉरी.
संभोगासाठी जशी जवळ येतो तशी संवादासाठी जवळ आलेला आठवतं का रे तुला? उंबरठ्यातून येताना दोघं जोडप्यांनी आत आलो. बाहेर पडताना मी एकटीनेच जायचं. ही संसारातली दोघांचीच हार नाही का?
डिवोर्स घ्यायचं ठरवलंय तर सर्व बोलून टाक.
सगळा गाळ वाहून गेलाय, तो पुन्हा का गोळा करायला लावतोयस?
वाहून गेला नाही, साचला आहे आज. अहंकार बाजूला ठेवून बोलूया म्हणालीस ना?
चुका दाखवून बाहेर पडायचं नाही ठरवलंय. नाहीतरी चुका दाखवण्याचं वय राहिलंय कुठे तुझं?
मलाच कळत नाही मी कुठे चुकलो.
संसारात घर जितकं महत्वाचं असतं ना, तितकंच संवादही महत्वाचा असतो. त्या संवादाची एक बाजू जर दुसरा ऐकण्याच्या मनस्थितीत नसेल तर संसार उरतो कुठे?
लसूण सोलतेस की मला?
स्वतःला आतल्या आत सोलून घेते.
इतकं वाईट वागलो का मी?
हो, पूर्वी वेगळ्या कारणाने आणि आता जॉब सुटल्यामुळे इन्सिक्युअर झालाय म्हणून झळफळाट.
डिवोर्सचं काय कारण लिहिलंयस?
मनस्ताप
<laughs> मनस्ताप हे हास्यास्पद कारण नाही वाटत तुला?
नाही, हा एक शब्द कागदावर लिहिण्यापुरता. मनस्ताप तयार होतो तो छोट्या छोट्या समूहाने.
तू धक्क्यावर धक्के नको देऊस. तू असं बोलते की मी संसार नाही, संसाराचा तमाशा केलाय.
शांतपणे ऐकणार असेल तर सगळं सांग. माझं काही चुकलं असेल तर तेही सांग.
बोलूया शांतपणे.
कुकर लावून येऊ
हो, गॅस स्लो ठेव, संवादाला थोडं जास्त वेळ मिळेल.
का?